खोलीतून पण आणलं.
मम्मा, कुठं?
खोलीतून पण आणलं.
कुठं मग? सुपली मम्मा, मला नाही खाता येणार.
ये बघ, ये बघ.
बाबू.
हा.
भरला का?
हो.
बिछाना आहे ना, तू काय बिछाना टाकला आपला.
हो हो.
पटपट.
हो हो.
काय आहे ते?
मला नाही माहित.
हम्म, बघ ना, जा बरं बघून ये.
नाही.
जा ना.
ना.
का?
ना.
अरे काय नाही करत.
आता पाहतो डायरेक्ट असं लेटलं तर त्याला काय झाला?
कोण?
वापस नाही भेटाले.
आ वाकडम काय?
हम्म?
आ वाकडम काय?
जा ना बघ साई.
ओ माकडम काय? ओ का मा का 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 ओ माकडम काय हा?
जा ना बघ, जा ना. जा ना बघते का?
ओ माकडम काय?
झाला का?
होय होय.
काहीच राहिला नाही पाहिजे हा का? मी झाडू मारल्याला दिसते का तुला?
नाही.
मग?
दिसते मी नाही बा, मी मारले तरी पण. मी नाही मारले म्हणून, मी मार बरोबर नाही मारले का म्हणून हा.
बरोबर मारले ना, म्हणून सांगते.
बरोबर मार. तुला आवडतंय ना काम करायला का?
हो हो.
तिकडे तिकडे डस्टबिन मध्ये, डस्टबिन कुठे आहे?
पोर झाली आज ती आमची. नाही रे लेका,
मम्मीने सगळं काम करायला सांगितलं.
पोर झाली आज ती आमची.
मम्मीने सांगितलं.
हा ना, मस्त वाटतंय ना?
हा.
हम्म. सर कसं वाटतंय काम करून?
हा?
हम्म, कसं वाटतंय? दमला काय रे? हा, लगेच दमला. मग मम्मी एवढे काम करते ती कसं कराय? खरं साहेब
हा.
काय दिसलं?
गणपती गणपती
हा हा गणपती आहेत ना?
बुधवार.
बुधवार, बुधवार आहे गणपती.
बुधवार ना.
बुधवारी नाही रे, तो फोटो फक्त तिथं सेट केलाय. हम्म.
आप्पा ते काय लिहिलंय? गणपती आहे तिथं.
गणपती आहे तिथं, गणपती लिहिलं. अनंत चतुर्थी नाही, गणेश चतुर्थी सॉरी.
नाही, दोन आणि पाच लिहिलेत का ते?
हा कुठे?
दोन आणि
हा बरोबर.
नाही.
मग कुठे कुठे रे साई? साई गरम नाही होत का तुला?
हे फॅन नका लावू.
का साई मम्मीने परत झाडाला घेतलं बघ.
वा.
ही बघा, ही काय आहे? ही साई काय आहे रे?
साई बघ,
हा
साई बघ कचरा.
आप्पा
साईने झाडू मारलेला ना.
हम्म.
आप्पा या बघा ना साईडला.
हम्म, इथे बुधवारी काय आहे? काहीच नाही रे. अरे तो फक्त फोटो सेट केला तिथं. काय चित्र काढतोय, काय करतोय?
ह्या काय बोलतोय? ही कुठली तारीख आहे?
साई, तू पप्पांना मला सांगितलेली ती पप्पांना स्पेलिंग सांग ना.
कुठं तारीख आहे ही? टू आणि सिक्स. हे किती आहेत?
न- हे
हम्म? दाखव मला, दाखव चल तिकडं वरून दाखव.
गणपत
कुठे हे? इथं हळू. हा ट्वेंटी फाय.
इथे.
अरे गणपती इथं बस ना, इथं येणार इथं. आता आजचा वार काय? मंगळवार. एक दोन तीन, तीन दिवस राहिले गणपतींना.
आता
साईला सुट्टी आहे.
बाई तीन दिवस. इकडं सगळं इकडं जर पडशील. नाही नाही इकडं चल.
मारू दे.
राम राम
बाय
राम राम भैया.
बाय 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 भैया.
राम राम भैया.